नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, Ujwalas recipe marathीमध्ये आज आपण झटपट तयार होणारी बेसन पिठापासून पोंगळीची भाजी बनवणार आहोत. तर बराच वेळ भाजीला काही नसेल तर अगदी घरात बेसन पीठ असतं त्यापासून आपण ही भाजी बनवायला घेऊयात. तर इथे आपण वाटण तयार करणार आहोत. त्याकरता इथे मी तीन कांदे उभे चिरून घेतलेत, सुकं खोबरं, धने, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतली. आता हे सर्व मसाले आपण तव्यावर भाजून घेणार आहोत. त्याकरता गॅसवर इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. आता यामध्ये कट केलेला कांदा सोनेरी रंग येईपर्यंत एक दोन ते तीन मिनिटे छान असा तेलावर आपण हा कांदा परतून घेऊयात. तर याआधी मी काळ्या मसाल्यातील उंबरहंडी या रेसिपीचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी खाली देते, ते देखील तुम्ही रेसिपी बघू शकता. दोन ते तीन मिनिटे झाले, कांदा छान परतला की एका डिशमध्ये काढून घेऊयात. त्याच तव्यावर इथे आपण सुके खोबरे देखील तेल घालून छान असं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. खोबरे छान भाजत आले की यातच आपण धने, आलं आणि लसूण हे देखील छान असं भाजून घेऊयात. सर्व जिन्नस छान भाजून झाले की डिशमध्ये काढून घेऊयात. तरी ते आपले सर्व जिन्नस छान भाजून झाले की थंड करून आता हे आपण सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून छान असं वाटण तयार करून घेऊयात. हे मिक्सरला फिरवलं की त्यानंतर पुन्हा आपण यामध्ये थोडेसे पाणी घालून हे मिक्सरला बारीक असे वाटण तयार करून घेतले. तर यात मी थोडंसं पाणी घालून परत हे मिक्सरला छान असं बारीक वाटण तयार करून घेतले. तर इथे आपण तयार केलेले वाटण आहे त्यामधलं अगदी दोन ते तीन चमचे वाटण एका डिशमध्ये काढून घेते. तर वाटण काढून झाले, मिक्सरचे भांडे आपण साईडला ठेवून घेऊया. डिशमध्ये इथे मी बारीक चिरलेले कोथिंबीर, सुके खोबरे घेतले, तीळ घेतले आणि तयार केलेले वाटण घेतले. तयार केलेले कांद्या खोबऱ्याचे जे वाटण आहे त्यामध्ये आता आपण काही मसाले ॲड करणार आहोत. अगदी थोडीशी लाल मिरची पावडर घालायची, चवीनुसार मीठ घालूयात. तर इथे आपण मसाल्याला थोडी चव येण्यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ आणि तिखट वापरायचे. आता हे सर्व आपण चमच्याने छान मिक्स करून घेऊयात. हे सर्व छान मिक्स झालं की आता आपण हे साईडला ठेवून देऊयात. तर इथे मी एक मोठे भांडे घेतलेत, यामध्ये दीड वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचे. तर इथे मी टोटल दीड वाटी बेसन पीठ घेतले. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद घातली, चवीनुसार मीठ घालूयात. आता हे सर्व आपण हाताने छान मिक्स करून घेऊयात.
कोरडे मसाले छान मिक्स झालं की यामध्ये एक चमचा तेल घालायचे. तेल घातलं की हे सर्व मिक्स करून घेऊयात. तेल छान मिक्स झालं की यामध्ये थोडे थोडे पाणी घालून घट्टसर पीठ आपण इथे मळून घेणार आहोत. तर यात आपण जसे लागेल तसं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आता यात मी थोडंसं तेल घातले म्हणजे हाताला पीठ इथे आपलं चिटकणार नाही. अगदी थोडंसं तेल घालून परत आपण हे सर्व पीठ छान मळून घेऊयात. तर अशा पद्धतीने ते आपलं छान असं पीठ मळून झाले. आता आपण हे साईडला ठेवून देऊयात. फोडणीची तयारी करूयात. त्याकरता गॅसवर इथे मी एक मोठं भांडं गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये तीन पळ्या तेल घातले. तयार केलेले वाटण यामध्ये घालूयात. तर यामध्ये एक चार पाच कढीपत्त्याचे पाने घालून छान असं हे तेलात मिक्स करून घेतले. राहिलेले वाटण देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. तेलात इथे आपलं सर्व वाटण घालून झाले की यामध्ये आता आपण लगेचच काही मसाले ॲड करणार आहोत. दोन चमचे घरगुती काळा मसाला घातलाय, एक चमचा कांदा लसूण मसाला घातलाय, एक चमचा धना पावडर घातली. आता हे सर्व मसाले तेलात छान असं परतून घेऊयात. आता यात आपण चवीनुसार मीठ घालूयात. मसाले तिथे मीठ छान मिक्स झालं की यावर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटे आपण तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेऊयात. दोन ते तीन मिनिटे झालेत, मसाला इथे छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी गरम पाणी घातले. तर इथे आपल्याला टोटल दोन ग्लास गरम पाणी घालायचे. आता इथे तुम्हाला रस्सा किती दाटसर हवा त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ह्याला आपण एक छान उकळी काढून घेऊयात आणि तोपर्यंत इथे आपण पीठ जे मळून घेतलं होतं त्याच्यात आपण पोंगळी तयार करणार आहोत. तर हे बेसन पीठ आपण मळून घेतलं होतं त्याचे दोन भाग करून घेऊयात. तर ह्या पिठाची आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची. थोडंसं बेसन पीठ लावून ही पोळी आपण लाटून घेऊयात. तर इथे आपली बेसन पिठाची छान अशी पोळी लाटून झाली. तर ह्या पोळीला आपण तयार केलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते सर्व बाजूने लावून घेऊयात. कांदा खोबऱ्याचे वाटण लावून झाले की यावर आता आपण तीळ घालायचे आहेत. तीळ लावले की खोबरं लावून घेऊयात. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर पोंगळी बनवण्यासाठी अशा पद्धतीने आपण ही पोळी कट करून घेऊयात.
कट केल्यानंतर अशा पद्धतीने आपण पोंगळी तयार करून घेऊयात. थोडंसं प्रेस करत चालायचं आहे, म्हणजे ही पोंगळी जेव्हा आपण रशामध्ये सोडली तर ती मोकळी होत नाही, त्याकरता अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करून पोंगळी तयार करून घ्यायची. अगदी घरात काही भाजीला नसेल तर अगदी झटपट तयार होणारी ही पोंगळीची भाजी आहे आणि बेसन पीठ वापरल्यामुळे याची चव देखील खूपच छान लागते. अशा पद्धतीने ते मी राहिलेल्या पोंगळ्या देखील तयार करून घेतल्यात. इथे आपल्या भाजीला देखील छान अशी उकळी आली आहे. तयार केलेल्या पोंगळ्या आता यामध्ये सोडून घेऊयात. तर इथे आपल्याला भाजीला छान उकळी आणायची, त्यानंतरच यामध्ये आपण ह्या पोंगळ्या सोडायच्या, म्हणजे त्या एकमेकाला चिटकत नाही आणि चवीला देखील छान लागतात. तर इथे आपल्या सर्व पोंगळ्या यामध्ये सोडून झाल्या की पंधरा मिनिटे आपण ही भाजी शिजून घेऊयात. पंधरा मिनिटे झालेत, इथे आपल्या पोंगळ्या छान शिजल्यात. आता गॅस बंद करायचा आणि यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर अशा पद्धतीने इथे आपली पोंगळीची भाजी तयार झाली. तयार झालेली भाजी आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर ही भाजी तुम्ही इथे भाकरीसोबत, चपातीसोबत देखील खाऊ शकता. अशा पद्धतीने इथे आपली झटपट अशी पोंगळीची भाजी तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर Ujwala recipe marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.